उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी आणि पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी न्हावे येथे मैथिली पाटीलच्या राहत्या घरी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मैथिलीचे वडील मोरेश्वर पाटील हे न्हावे गावचे भाजपचे बूथ अध्यक्ष आहेत. मैथिलीच्या जाण्याने न्हावे गावासह संपूर्ण पनवेल उरण परिसर दुःखात बुडालेला आहे. चार दिवसांपूर्वीच आजारी असल्यामुळे मैथिली घरी आली होती. मात्र लंडन उड्डाणासाठी ती परवाच येथून निघाली. अपघाताच्या अवघ्या अर्धा तास आधी मैथिलीने लंडन प्रवास कसा असेल याबद्दल आई वडिलांना कल्पनाही दिली होती. देशावर आलेल्या या संकटात आमची कन्या देखील दुर्दैवाने आम्हाला सोडून निघून गेली. ही घटना अत्यंत वेदनादायी आहे. अहमदाबाद येथे ओळख पटवण्यासाठी मैथिलीची आई आणि बाबा पोहोचले आहेत. डी एन ए मॅच झाल्यानंतर मृतदेह ताब्यात मिळण्याची अपेक्षा आहे. मी स्वतः या संपूर्ण घटनेवर लक्ष ठेवून आहे. गरज भासल्यास अहमदाबादमध्ये जाण्याच्या तयारीत देखील आहे, अशी प्रतिक्रिया उरणचे आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केली.
मोरेश्वर याची कन्या मैथिली ही, मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे, याच्याहून पुढे चालली आहे, परीक्षा देते. एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते. हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या, असंच आहे.
खरं तर खरं तर इतकी हालापेष्टा सहन करताना इतक्या गरिबीमध्ये अशा प्रकारचं काहीतरी यश निर्माण करणं.
नक्की त्याचे मोरेश्वरनी फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि एक ती परवाच चार दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार, अहमदाबादला जाणार, तिथून पुढे मिळणार, बे कुठलं फ्लाईटनी जाणार, हे सर्व काल तिने एक वाजून दहा मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि एक वाजून चाळीस मिनिटांनी हा पूर्ण अपघात झाला. त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न येणावं यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोकं एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.
तर मैथिलीच्या वडिलांची आपण सांत्वनपर भेट घेतली, त्यांच्याशी अ, बोललात आपण. अहमदाबादच्या त्या ठिकाणच्या परिस्थितीबद्दल काय अपडेट?
नाही म्हणजे आई, तिचा मामा हे गेलेले आहेत तिथे, डी एन ए त्यांचं हे करतायत मॅचिंग, ते आज होईल संध्याकाळपर्यंत. आणि लवकरात लवकर बॉडी येईल अशी अपेक्षा आहे. गरज लागल्यास आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय, गरज लागल्यास मी तिकडे जाण्याच्या तयारीत आहे.
पण अजूनही अ, भाबडी आशा घेऊन उभी आहेत ती लोक की त्यांना असं वाटतं अ, खरं तर हे सगळं झालंय, मात्र
नाही, सगळ्यांना सगळ्यांना सर्व समजलंय, टी व्हीच्या बातम्या आहेत की आता ते नाहीत, फक्त आता आपल्याला बॉडी आणणं आणि तिचा अंत्यविधी करणं हा विषय राहिला आहे. त्याच्यामुळे त्याच बॉडी घेण्याकरता गेलेली आहेत लोक.
तुम्ही स्वतः आणि अ, म- तुमचा संपूर्ण पक्ष, तुम्ही जसं म्हणत बूथ प्रमुख ते आहेत, अ, कशा प्रकारे लक्ष ठेवून येते या सगळ्या घटनेवर?
नाही, पूर्ण आहोत आम्ही त्या कुटुंबासोबत आहोत. ती कुटुंबातली एक कन्या आहे आमची आणि तिचं आता एकदा जे दुःखद व्हायचंय ते झालं, आता पुढे तिचा अंत्यविधी, तिचे पूर्ण सापुस्कार करण्याकरता आम्ही ती बॉडी लवकरात लवकर कशी येईल, तिथे जर अडचण असेल तर आम्ही आमच्या तिथल्या पक्षाशी संपर्क साधतोय, तिथल्या वरिष्ठांशी संपर्क साधतोय. अडचण असेल आपल्याला असं वाटलं तर आम्ही स्वतःही दुपारी लगेच अहमदाबादला जाण्याच्या तयारीत आहोत.
पक्ष काय मदत करते?
शंभर टक्के पूर्णच लागलेलं हो, पंतप्रधान, गृहमंत्री सर्वच लागले तर ते पक्ष काय आणि पक्ष पंथ जात भेद सोडून आपल्याला हा हे दुःखाची घडी ही देशावरची आहे आणि त्या सर्व बॉड्या सर्व कुटुंबांना मिळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांनीही भावना व्यक्त करत मैथिलीने केलेल्या कामाचा अभिमान वाटत असतानाच काही काळातच तिच्या बाबतीत शोक व्यक्त करण्याची वेळ येणे हे खूप दुर्दैवी आणि वेदनादायी घटना आहे. पाटील कुटुंबावर ओढावलेल्या दुःखातून ईश्वर त्यांना सावरण्याची ताकद देवो अशी प्रार्थना केली.
मैथिली पाटील यांच्या ज्या विमान दुर्दैवी जो अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये त्याही होत्या. खरं तर नावा गावातील अगदी आपण म्हणूया सर्वसामान्य परिस्थितीमधून पुढे आलेल्या मोरेश्वर पाटील यांच्या कन्या आणि वडिलांनी आपल्या मुलीचा एका अर्थानं म्हणूया हट्ट हा पुरवला आणि तिला या सगळ्या एअर होस्टेस, केबिन क्रू याचा घटक बनवली. एअर इंडिया पूर्वीच्या आपल्या भारतीय कंपनी, पण आता ती टाटाच्या अंडर आहे. आणि अशा या विमानाचा दुर्दैवी अपघात आहे ज्यांनी संपूर्ण देशच हादरलेला आहे. पण विशेषत्वानं त्याची झळ पनवेलमधल्या आमच्या या सर्व नावा ग्रामस्थांना बसलेली आहे. खरं तर जिच्याविषयी सर्वांना अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम आणि तिच्याविषयी असा दुर्दैवी शोक व्यक्त करण्याची पाळी यावी हे खरंच दुर्दैवी आहे. आणि म्हणून या अनुषंगानं खरं तर त्यांचं सांत्वन आपण काय करू शकणार आहोत. लवकरात लवकर त्याचा मृतदेह मिळावा, ताब्यात मिळावा, अंतिम संस्कार व्हावेत आणि या परिवाराला खरं तर अशा पद्धतीचं दुःख त्यांच्या वाट्याला येईल अशी कल्पनाच नव्हती. त्याच्यातून सावरण्याची परमेश्वरानं त्यांना शक्ती द्यावी. आम्ही सगळेच जण त्यांच्यासोबत आहोत.
मैथिलीची आई आणि मामा त्या ठिकाणी अहमदाबादमध्ये पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी काही संपर्क झाला आहे का? मृतदेह साधारणपणे कधीपर्यंत ताब्यात मिळेल, काय अपडेट मिळाले?
त्यांचे डीएनए टेस्ट केल्या जाणार आहे. डीएनए टेस्ट केल्याच्या नंतर त्या संदर्भामधले जेव्हा एकदा खात्री पटेल त्यानंतर मग तो मृतदेह ताब्यात मिळेल. लवकरात लवकर ती कारवाई व्हावी या दृष्टिकोनातून सगळ्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. आम्ही सुद्धा त्यांच्याच पाठपुरावा करत
सर, यामध्ये एक गोष्ट की मृत्यूची कन्फर्मेशन मिळत नव्हतं, या संदर्भात काही कन्फर्मेशन आलंय का?
आहोत. खरं तर आपण अशा पद्धतीच्या मोठ्या दुर्घटना जेव्हा घडतात तर मोठ्या दुर्घटनांमध्ये पाहिलेलं आहे, या संपूर्ण विमानाच्या अपघातामध्ये विमानामधले आणि विमान ज्या बिल्डिंगवरती कोसळलं त्या बिल्डिंग परिसरातले असे मृतदेहाची सध्या ओळख पटवण्याचं काम चालू आहे. एकच व्यक्ती याच्यामध्ये जिवंत सापडल्याचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे, जे आपल्याच वाहिन्यांवरतून आम्हालाही पाहायला मिळते. प्रत्येकाच्या मनातली इच्छा असते की आपला जो आप्तजन आहे तो याच्यातून वाचलेला असला पाहिजे, किमान तो तरी वाचलेला असला पाहिजे, अशी प्रत्येकाची भावना असते. पण दुर्दैवानं वस्तुस्थितीचा स्वीकार आपल्याला करावा लागतो. तर तशा पद्धतीने लवकरच त्याची खात्री आपल्याला पटेल.